शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व हिंगोली जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेना जिल्हा अध्यक्ष यांनी मागील 2 दिवसापासून औंढा तालुका व वसमत तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवत वाढदिवस साजरा केलाय. जवळा बाजार येथे भव्य नेत्र तपासणी शिबिर, मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि इतर रोगनिदान शिबिर घेण्यात आले व वसमत तालुक्यातील बेरोजगारी कमी होण्यासाठी नोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यासाठी पुणे, मुंबई, नागपूर, औरंगाबाद, सातारा, सांगली, कोल्हापूर अशा नामांकित कंपन्यांचे 47 अधिकारी उपस्थित होते. मुलाखतीनंतर नियुक्ती पत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. अतिशय अनोखा व उत्कृष्ट उपक्रमातून वाढदिवस साजरा करण्यात आल्याबद्दल खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी युवा जिल्हाध्यक्ष कन्हैया बाहेती यांना शुभेच्छा दिल्या. त्यावेळेस पक्षाचे कार्यकर्ते व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या नोकरी मेळाव्यात साहेब, उशीर झाला आपल्याला, पण तरुणांनी चांगला प्रतिसाद नोंदवला होता. त्यापैकी बरेचसे इंटरव्ह्यू आपण घेतले. आमचं असं एक तुम्हाला एक म्हणणं आहे साहेब, आपण आता आमचं क्षेत्र हे बागायत क्षेत्र आहे. इथं सुशिक्षित मुलांचा वर्ग पण मोठ्या प्रमाणात आहे. आपण आपल्या माध्यमातून इथं MIDC क्षेत्र पण खूप मोठं आहे. आपल्या खासदार जे काही सेंट्रल मार्फत एखादा मोठा प्रोजेक्ट इथं जर निर्माण झाला आणि वसमत विधानसभेतील तरुणांना जर काही रोजगार इथं वसमत विधानसभेत मिळाला तर बरंच होईल. कारण असं आहे साहेब, आमच्या इथं अर्धा तरुण संभाजीनगर, पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणी भटकत राहतो.
त्याशिवाय शहाणपणा नाही आहे. आणि आपण सत्तेचा कसा दुरुपयोग व्हायला पाहायला लागलो. अक्षरशः कोर्टाचे सुद्धा अवमान केले जात आहेत, याच्यापेक्षा पलीकडची शोकांतिका नाही. पण जर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उद्या जर आपल्याला सरकार जर आलं तर निश्चित तुम्हाला शब्द देतो की इथं मोठे उद्योग आणल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला माझा शब्द आहे. त्याचं कारण असं आहे की मी उगाच कुठलाही सुटला शब्द द्यायचा म्हणून असं देत नाही, कारण मला माझ्या नेत्यावर भरोसा आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या मार्फत मी कन्हैया बाहेतीचं खूप खूप अभिनंदन करतो की तू प्रामाणिक प्रयत्न केला, असेच प्रयत्न करीत राहा. कारण कसं आहे, हे बी काही सोपं नाही. आमच्यासारखे नेते घ्यायचा का कार्यक्रम म्हणून काहीतरी घेतात, पण त्याला त्याच्या मागे किती झळ लागते काय नाही ते आम्हाला चांगलं माहिती. पण तरी झळ सहन करायची ताकद तुझ्या अंगात बळ देव ईश्वर, अशी प्रार्थना करतो आणि तुझ्या हातून चांगले सत्कर्म घडो, या युवा पिढीचं तुझ्या हातून कल्याण हो, हीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.